श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की जन्माष्टमी, गोकुळाष्टमी कशा पद्धतीनं आपण साजरी करू शकतो आणि त्याची पूजाविधी आपण घरच्या घरी अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये कशा प्रकारे आपण करू शकतो. तर त्यासाठी आपण मांडणी करून घेतलेली आहे. तर आपण बघणार आहोत कशा पद्धतीने आपण आज जी गोकुळाष्टमी आहे त्याचं महत्त्व काय आहे. तर सर्वप्रथम सर्वांना एक विनंती आहे, Shriswamidatta यूट्यूब चॅनलला आपण जर सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन पूजा विधीच्या आणि सेवेबद्दल आणि परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पूर्णपणे सेवेबद्दल माहिती मिळवण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, सर्वांना विनंती आहे. तर कृष्ण जन्माष्टमी याला आपण गोकुळाष्टमी असंही म्हटलं जातं. तर हा जो सण आहे हा सण हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो, कारण भगवान श्री कृष्ण जे आहेत, भगवान विष्णूंचा अवतार जो आहे आठवा, तो या दिवशी जन्माला आलेला आहे. तर या दिवशी श्रावण महिन्यातील कृष्ण अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत भगवान श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. म्हणून त्या दिवशी भगवान श्रीकृष्णांचा जन्म जो हा कारागृहात झाला आणि संपूर्ण जगाला त्यांनी दुःखमुक्त केलं आणि यशोदेच्या घरी जाऊन त्यांनी पूर्णपणे ज्या काही बाललीला केलेल्या आहेत गोकुळात, त्या लीलांचं वर्णन अतिशय आपण शब्दामध्ये सुद्धा करू शकत नाही. आणि भगवान श्रीकृष्ण हे अत्यंत अढळ असं रूप आणि लावण्य रूप हे सर्वांना जगाला मोहित करणारं, संपूर्ण 33 कोटी देवांना सुद्धा मोहित करणारं हे रूप आहे. तर यांचं खूप असं अगणित महत्त्व, या जन्माष्टमीचं खूप असं अगणित महत्त्व आहे. तर आपण बघू शकता की जन्माष्टमी जी आहे ही 2024 मध्ये 26 ऑगस्ट सोमवारी या दिवशी येणार आहे आणि मध्यरात्री 12 वाजता आपल्याला ही पूजा करायची आहे. सर्वात मोठ्या सिद्धी प्रदान करणाऱ्या आणि मनोकामना पूर्तीसाठी 4 रात्रींचं पूजन आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचं सांगितलेलं आहे. तर त्याला जन्माष्टमीला मोहरात्री म्हटलं जातं आणि दीपावलीला कालरात्री म्हटलं जातं आणि होळीला दारुणरात्री म्हटलं जातं आणि शिवरात्रीला अहोरात्री म्हटलं जातं. तर ह्या 4 रात्री खूप महत्त्वाच्या आहेत. त्यातीलच एक रात्र म्हणजे मोहरात्री, म्हणजे संपूर्ण जगाला भुरळ घालणारी जी रात्र आहे त्याला जन्माष्टमी असं म्हटलं जातं. तर आपल्याला जन्माष्टमीचा उपवास हा सोमवारीच करायचा आहे आणि जो जन्माष्टमीचा उपवास आहे सो रात्री 12 नंतर जन्मोत्सव केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. तर आपण या दिवशी खूपच प्रमाणात कृष्ण तत्व जे असतं ते आपल्या पृथ्वीतलावर अवलंबून असतं आणि ते खूप पृथ्वीमध्ये खूप पृथ्वीच्या अगदी जवळ आलेलं असतं आणि त्यामुळे जे भाविकांचे जे प्रश्न असतात ते या पूजनामुळे सुटत असतात. संतती प्राप्तीचा प्रश्न जो आहे तो याच्यामुळे सुटत असतो. चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंची पूजा ही खूप अगणित मानली गेलेली आहे. तर आपण वेळ न लावता सर्वात आधी बघूया की आपण पूजन कसं करायचं.
तर या दिवशी जागरणसुद्धा करतात. तर आपण सर्वात आधी पूजन करणार आहोत. तर आपण पूजन करण्यासाठी आपण सर्वप्रथम आपल्या देवारासमोर एक पाट मांडून घ्यावा. त्यावर एखादं लाल वस्त्र किंवा एखादं पिवळं वस्त्र टाकावं, कारण हे शुभ रंग याला मानला जातो. आणि त्यानंतर एक कलश आपण मांडून घेतलेला आहे, कलश, आणि त्याचनंतर एक विडा आपण मांडलेला आहे. कारण जेव्हा आपण कुठल्याही देवतेचं पूजन करत असतो त्या पूजनामध्ये आपण श्री भगवान गणेशाचे पूजन करत असतो, त्यासाठी त्यांना आमंत्रण देण्यासाठी हा विडा सर्वात महत्त्वाचा असतो. आणि भगवान श्रीकृष्णाची, बाळकृष्णाची जी ही मूर्ती आहे, ही मूर्ती आपण ठेवलेली आहे. तसंच तुमच्याकडे जर कुठली मोठी मूर्ती असेल, भगवान राधाकृष्णाची असेल किंवा कुठल्याही विष्णू स्वरूपातील आपण बालाजीची मूर्ती ठेवून घेतलेली आहे की त्याचं पूजन झालं पाहिजे. आणि त्याचबरोबर शंख, घंटा आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा म्हणजे हा लोण्याचा प्रसाद आपण या वाटीमध्ये घेतलेला आहे, कारण तो सर्वात महत्त्वाचा प्रसाद या दिवशी मानला गेलेला आहे. त्याचबरोबर लाडू आणि इतर नैवेद्य आपण घेतलेला आहे फळांचा. याच प्रकारे आपण पंचामृतसुद्धा अभिषेकाला वापरणार आहोत. तर आपण सर्वप्रथम <clears throat> बाळकृष्णाची जी मूर्ती आहे त्या मूर्तीचा अभिषेक करणार आहोत. या रात्री आपल्याला 12 वाजता पूजन करायचं असतं. आणि एवढं डिटेलमध्ये एक तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की ही जी भगवान कृष्णाची जी मूर्ती आहे, ही मूर्ती आपल्याला एखाद्या भोपळ्यामध्ये किंवा कलिंगडामध्ये किंवा एखाद्या काकडीमध्ये मावेल तेवढ्या आकाराच्या त्या काकडीमध्ये आपल्याला ती लपवायची असते कोरून, आणि ती आपल्याला नंतर 12 वाजेच्या नंतर काढून त्याचं पूजन आपल्याला करायचं असतं. तर आपण सर्वप्रथम ही गणेशाची जी सुपारी आहे ही ताटामध्ये घेणार आहोत आणि त्याला आपण दुग्धाभिषेक आणि पंचामृताचा अभिषेक करणार आहोत. तर आपण गणेशाचं स्मरण करून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदाः श्रीमन महागणाधिपतये नमः अभिषेक स्नानं समर्पयामि. अशा पद्धतीने आपण गणेशाचं पूजन केलेलं आहे, म्हणजे त्याचा अभिषेक आपण केलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला बाकीच्या देवतेंचं सुद्धा पूजन करायचं आहे. तर आता हे गणेशाचं पूजन केल्यावर स्वच्छपणे आपण ती सुपारी, गणेशाचं प्रतीक असलेली सुपारी आपण दोन पुसून आपण त्याचं स्थापन करणार आहोत. तर आपण ही ठेवून घेतलेली आहे. गणेशाचं पूजन आपण करत आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला गणेशाला हळद, कुंकू, अक्षदा आणि अष्टगंध आपल्याला लावून घ्यायचं आहे, कारण कुठल्याही पूजनाच्या आधी आपण गणेशाचं पूजन सर्वात आधी करत असतो. तर गणपतीचं आपण पूजन करून घेणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशा प्रकारे गणेशाचं पूजन आता झालेलं आहे. त्याचबरोबर आपण जो भगवान विष्णूंचा म्हणजे कृष्णाचा जो अभिषेक आहे तो अभिषेक आपण आज करणार आहोत. आपण ही मूर्ती घेतलेली आहे. या मूर्तीला वस्त्र वगैरे म्हणजे सजवायचं आहे आपल्याला आणि याचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. ही मूर्ती आपण ठेवलेली आहे आणि या मूर्तीवर आपल्याला कुठल्या प्रकारात स्तोत्रमंत्र म्हणायचे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिले जातील. तर आपण यामध्ये व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता किंवा कृष्णाचे जे अष्टक आहेत ते म्हणू शकता किंवा बाळकृष्णाचा जो मंत्र आहे तो म्हणू शकता, विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता. सर्व प्रकारचे असे स्तोत्र मंत्र आणि श्री सुक्ताचं पठण, व्यंकटेश स्तोत्र आपण याच्यामध्ये म्हणू शकता. तर आपण कृष्णाचा अभिषेक करून घेणार आहोत. श्रीकृष्ण परमात्मने नमः. अभिषेक स्नानम समर्पयामि. अशा पद्धतीने आपण कृष्णाच्या मूर्तीवर दुधाचा आणि पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. अगदी जर आपल्याला नाही जमलं तर श्री कृष्ण परमात्मा श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः असं म्हणून जरी आपण 108 वेळा याच्यावर दुधाने अभिषेक केला तरी चालेल. आणि हा जो अभिषेक आहे या अभिषेकाचं तीर्थ पती पत्नीने जर केलं तर संतान प्राप्तीमध्ये होणारे जे अडथळे आहेत ते अडथळे दूर होतात आणि भगवान श्री बाळकृष्णाची कृपा लाभून आपल्याला संतती प्राप्ती होत असते. अशा पद्धतीने आपण आता बाळकृष्णाच्या मूर्तीवर दुग्धाचा अभिषेक केलेला आहे. त्याचबरोबर जलाचा सुद्धा आपण अभिषेक यातून करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री कृष्ण श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः. अभिषेक स्नानम समर्पयामी. अशा पद्धतीने आपण बाळकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक केलेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जर वस्त्र असतील तर आपण या मूर्तीला वस्त्र घालायचे आहेत. वस्त्र, अलंकार आणि मुकुट वगैरे असेल, बासरी असेल तर आपण हे सुशोभित करून, कारण भगवान श्रीकृष्णाला सगळ्यात महत्त्वाचं अलंकार पूजन सर्वात प्रिय आहे. देवीला जसं अलंकार पूजन प्रिय आहे तसं सौभाग्याचं पूजन प्रिय आहे, तसंच बाळकृष्णाला तसंच हे पूजन प्रिय असतं. सुप्रतिष्ठित मस्तू. आपण आता बाळकृष्णाची मूर्ती इथे ठेवून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण बाळकृष्णाला हार, गळ्यातील माळ आणि मुकुट घातलेला आहे. त्याचबरोबर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीचे पंचोपचार पूजन करून घेणार आहोत. त्याला अष्टगंध, कुंकू सर्व लावून घेणार आहोत. आपण अक्षदा वाहणार आहोत आणि त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला एक पुष्प आपण अर्पण करणार आहोत. आपल्याकडे जर झोपाळा असेल, पाळणा असेल छोटासा, तर आपण त्या पाळण्यामध्ये सुद्धा आपण हे पूजनाचं म्हणजे बाळकृष्णाचं जी मूर्ती आहे ती मूर्ती तिथे ठेवून त्याला झोपाळा जोडू शकता किंवा अगदी आपण या पद्धतीने सुद्धा मूर्ती ठेवली सिंहासनावर आणि बाळकृष्णाचा जो पाळणा आहे तो पाळणा गायला तरी तेच पुण्य आहे. आपल्याकडे असला तर आपण पाळणा सुद्धा ठेवू शकता. पाळण्याला खूप अतिशय महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्याला शंखाचं पूजन, घंटीचं पूजन हे सर्व पूजन करायचे आहेत आणि या दिवशी रात्री आपल्याला जागरण करायचं आहे आणि बाळकृष्ण देवतेला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपण हा लाडूचा नैवेद्य घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण हा मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवून घेणार आहोत. सत्यहित वर्तन परिशिंचयामि ओम तत्सवितृवर्ण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. सत्यहित वर्तन परिशिंचयामि ओम तत्सवितृवर्ण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा, श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून आपण ते बाळकृष्णाला नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा जो लोण्याचा नैवेद्य आहे याचं खूप महत्त्व असतं, कारण बाळकृष्ण जेव्हा त्यांच्या लीला गोकुळामध्ये आणि मथुरेमध्ये चालल्या होत्या त्यामध्ये या लोण्याचं खूप महत्त्व आहे. म्हणजे ते लोण्याची चोरी करत होते, अगदी ती लीला होती, त्या लीलाचं खूप महत्त्व आहे. आणि हा प्रसाद पती पत्नी उभयतांनी आणि घरातील सर्व सदस्यांनी ग्रहण करावा याचं खूप मोठं महत्त्व आणि कृष्ण तत्व पृथ्वीच्या अगदी जवळ आलेलं असतं, त्यामुळे याच्यावर खूप मोठा प्रभाव भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद असतो. त्याच पद्धतीने आपण जसा लाडूचा नैवेद्य भगवान श्रीकृष्णाला दाखवला त्याच पद्धतीने आपण हा लोण्याचा नैवेद्य दाखवू. सत्येत वर्तन परिशिंचयामि ओम तत्सवितृवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. सत्येत वर्तन परिशिंचामि ओम तत्सवितृवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. सत्येत वर्तन परिशिंचामि तत्सवितृवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा, श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः नैवेद्यम समर्पयामि. त्याचबरोबर आपल्याला बाळकृष्णाची आरती करायची आहे आणि बाळकृष्णाचे जे स्तोत्रमंत्र पाळणा जे ज्या गोष्टी आहेत म्हणजे ज्या भजन वगैरे जे आपण म्हणत असतो तर त्या आपण म्हणायचे आहेत की जे हिंदी वगैरे भजन असतात, मराठी भजन असतात, तर आपण आपल्या समुदायानुसार वैष्णव धर्मातील हा खूप मोठा सण असतो, तर अशा पद्धतीने आपल्याला बाळकृष्ण जन्माष्टमी साजरी करून घ्यायची आहे. नैवेद्य दाखवायचा आहे, अभिषेक करायचा आहे, गणपतीची पूजा करायची आहे, कलशाचं पंचोपचार पूजन करायचं आहे, कलशाला अक्षदा वगैरे व्हायच्या आहेत आपल्याला आणि भगवान विष्णूंची मूर्ती असेल ती ठेवायची आहे. अशा पद्धतीने सुशोभित करून आपल्याला बाळकृष्ण देवतेचा हा जो आनंदोत्सव आहे, कारण त्यांचा जन्म कारागृहात झाला आणि त्याचा आनंदोत्सव झाला नाही. त्यानंतर पृथ्वीतलावर भगवान श्रीकृष्णांनी जे वरदान दिलेलं आहे की या दिवशी जो कोणी माझं पूजन अर्चन आणि अभिषेक स्नान करेल त्याला म्हणजे एकादशीचे जे महत्त्व आहे, 12 महिन्याच्या 12 एकादशी येतात, त्या एकादशीचं जेव्हा आपण पूजन अर्चन उपवास करतो तर त्याचं फळ जेवढं अधिक लागतं तेवढं त्याच्याही जास्त दशपट शंभरपट फळ सहस्रपट फळ या दिवशी उपवास केल्यानं होतं. आणि आपण या दिवशी उपवास करायचाच, सर्वांना सांगावा की उपवास करावा. आणि हे जे पुण्य पदरी पडून घेण्याची जी ही रात्र आहे, ही रात्राची पुण्य पदरी पडून घ्यायचं आहे आणि थोडासा त्रास होईल परंतु आपण हे जागरण करून आणि एवढा भगवान श्रीकृष्णाचा अभिषेक वगैरे पूजन वगैरे करून पुण्यपदरी घ्यायचं आहे. आपण यानंतर बाळकृष्णाला आरती वगैरे धूप वगैरे ओवाळून घेणार आहोत. आपण बाळकृष्णाची आरती वगैरे म्हणू शकता आणि अशा प्रकारे आपल्याला आरती आणि धूप ओवाळायचा आहे बाळकृष्ण देवतेला. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः धूपम दीपम दर्शयामि. ही 3 वेळा आपल्याला असा धूप ओवाळायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला धूप ओवाळायचा आहे. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः धूपमाग्रपयामी. अशा पद्धतीने उपचार करून झाल्यावर आपल्याला बाळकृष्णाचे जे स्तोत्रमंत्र आहेत, आपल्याला एखादी पोथीसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये मिळू शकते, श्रीकृष्ण जन्म बाळकृष्ण जन्म आख्यान, ते सुद्धा आपण वाचू शकता. आणि त्यानंतर हे पण आपण विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा आपण पठण करू शकता. 1008 नावाचं पठण आणि ते सहस्त्रनाम आहे ते सुद्धा आपण वाचू शकता. आणि याआधी जर आपण तुळशीपत्र जर तोडून ठेवले आदल्या दिवशी आणि ते तुळशीपत्राचं सहस्रार्चन म्हणजे आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणून त्यातील एक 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 पान आपण मंजिरी आणि एक एक पान आपण जर बाळकृष्णाला वाहिलं तर त्याचंसुद्धा पुण्य अगणित आहे. तर आपल्याला काय काय स्तोत्रमंत्र म्हणायचे ते डिस्क्रिप्शनमध्ये सांगितले जाईल. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.